अखेर मुंबईतील सिडकोच्या घरांचे दर सरकारकडनं जाहीर करण्यात आले आहेत. तसंच तक्रार आल्यावरच लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. मराठी भाषेच्या औपचारिक दर्जाची अधिकृत अधिसूचना निघाली आहे. तर अमेरिकेत झालेल्या कारमधला स्फोट हा ए आयच्या माध्यमातून घडवून आणल्याचं समोर आलंय. काश्मीरमध्ये वेगवान रेल्वे गाडीची चाचणी यशस्वी ठरली आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा यंदा दुबईत खेळवली जाण्याची शक्यता आहे. तर आता चित्रपटात भारताची आधुनिक वंदे भारत ट्रेन झळकणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज नऊ जानेवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. अखेर सिडकोच्या लॉटरीमधल्या घरांचे दर ठरले आहेत त्याबद्दल. सर्वसामान्यांकरता घरं निर्माण करणारी सिडको आता श्रीमंतांच्या किमतीत गरिबांकरता घरं विकणार आहे. माझे पसंतीचे घर या शीर्षकाखाली सिडकोनं विक्रीसाठी काढलेल्या सव्वीस हजार घरांच्या किमती बुधवारी जाहीर करण्यात आल्या. खारघर रेल्वे स्थानकाजवळ घरांसाठी सिडकोनं तब्बल सत्त्याण्णव लाख वीस हजार आणि वाशी इथं लहान आकाराच्या घरांसाठी चौऱ्याहत्तर लाखांपर्यंतच्या किमती आकारल्या आहेत. सिडकोच्या या किमती खासगी बिल्डर्सपेक्षाही जास्त आहेत. त्यामुळे सिडकोच्या गृहनिर्माण योजनेमध्ये गोरगरिबांची स्वप्नातली घरं खरेदी करण्याची आशा मावळलेली आहे. सिडकोच्या घरांचे दर हे चाळीस लाखांपासून ते सत्त्याण्णव लाखांपर्यंत आहेत. हे दर नोडनुसार बदलण्यात येणार आहेत. या लॉटरीला आतापर्यंत एक लाखपेक्षा अधिक नागरिकांनी अर्ज केले आहेत. मात्र आता घरांचे दर पाहिले तर प्रत्यक्षात किती अर्जदार अनामत रक्कम भरणार आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दहा जानेवारीपर्यंत या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करता येतील. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेतनं ही घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. किमती जाहीर केल्यामुळे आता अर्जांची संख्या वाढण्याचा अंदाज वर्तवला जातोय. या लॉटरीत जाहीर करण्यात आलेली सव्वीस हजार घरं ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे सहा लाखापर्यंत आहे, तसंच अल्प उत्पन्न गटाकरता म्हणजेच वार्षिक उत्पन्न सहा लाखांपेक्षा जास्त आहे अशांसाठी आहे. नवी मुंबईच्या वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोड या परिसरांमध्ये ही घरं उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटांसाठी घरांच्या किमती या पंचवीस लाखांपासून अठ्ठेचाळीस लाखांपर्यंत असणार आहेत. तर अल्प उत्पन्न गटासाठीच्या घरांच्या किमती या चौतीस लाख ते सत्त्याण्णव लाखांच्या दरम्यान आहेत. वाशी इथं सिडकोतर्फे चौऱ्याहत्तर लाखांची घरं विकली जाणार आहेत, परंतु या भागात खासगी विकासकांतर्फे चौऱ्याहत्तर लाखांपेक्षा कमी किमती आकारल्या जाणार आहेत. खारघर इथं सुद्धा बुकिंग तत्वावर सिडकोपेक्षा कमी दरात खासगी विकासक घरं उपलब्ध करून देत आहेत.
या घरांचं क्षेत्रफळ जाणून घ्यायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातली घरं अर्थात one B H K flats तीनशे बावीस स्क्वेअर फूट, अल्प उत्पन्न गटातली घरं तीनशे बावीस स्क्वेअर फूट आहेत. तर तळोजा इथल्या घरांचं क्षेत्रफळ हे तीनशे अठ्ठ्याण्णव आणि पाचशे चाळीस चौरस फूट इतकं आहे. सिडकोकडनं काढण्यात आलेल्या लॉटरीचे दर हे सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. खाजगी विकासकांच्या तुलनेत थोडेफार कमी असले तरीही जवळपास दर सारखेच आहेत. तर अनामत रक्कम देखील मोठी आहे. उत्पन्नांच्या तुलनेत गृहकर्ज उपलब्ध झालं नाही तर अनामत रक्कम देखील सिडको जमा करू शकते. त्यामुळे घर घेताना खूप विचार करावा लागणार आहे, असं अनुप आचरेकर या अर्जदारानं म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीतल्या अपडेटची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. त्यांना जानेवारी महिन्याचा लाभ वीस तारखेनंतर मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जांची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातनं तक्रारी येतील त्याच मुद्द्यांवर तिथल्या अर्जांची पडताळणी होईल, असं महिला व बाल विकास विभागानं स्पष्ट केलंय. पण या योजनेतल्या तक्रारींचं स्वरूप कसं आहे हे पाहिलं तर असं दिसून येतं की कुटुंबाकडे स्वतःच्या मालकीचं चारचाकी वाहन आहे आणि तरीही अनेकांनी लाभासाठी अर्ज केले. एकाच कुटुंबातल्या दोघींनाच अर्ज करण्याची अट असतानाही अनेक कुटुंबातल्या दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सरकारच्या एका वैयक्तिक योजनेचा लाभ घेता येत असतानाही अनेकांनी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा अर्ज केले आहेत. तर प्राप्तिकर भरणाऱ्या कुटुंबातील काही महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले होते. अडीच लाखांहून अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्यांनीही या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. तसंच विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेतल्या प्रत्येक लाभार्थी महिलेस दरमहा दीड हजारांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे ही वाढीव रक्कम कधी मिळणार याचीच आता लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. पण हा धोरणात्मक निर्णय असल्यामुळे तिजोरीची सद्यस्थिती पाहून मंत्रिमंडळात याबाबत निर्णय घेतला जाईल असंही वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. मराठी भाषेच्या अभिजात दर्जाची अखेर औपचारिक अधिसूचना निघाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी भाषेला केंद्र सरकारनं अभिजात दर्जा देण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यासाठी अधिसूचना आणि प्रत आज केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाकडनं राज्य सरकारला देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं तीन ऑक्टोबरला मराठीसह पाली, बांगला, प्राकृत आणि आसामी या पाच भाषांना अभिजात भाषांचा दर्जा जाहीर केला होता. मात्र विधानसभा निवडणुका सुरू झाल्या आणि त्यामुळे अभिजात दर्जा संदर्भातली केंद्र सरकारची अधिसूचना राज्याला मिळाली नव्हती. त्यामुळे मराठी भाषा अभ्यासक आणि साहित्यिकांकडनं जोरदार टीका सुरू होती.
त्याची तत्काळ दखल घेत राज्य शासनानं केंद्राकडे याचा पाठपुरवठा केला होता. मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात दर्जानंतर प्रथमच पुढल्या महिन्यात दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुद्धा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर अभिजात भाषेचा दर्जा हा महत्त्वाचा टप्पा ठरतोय. मागल्या वर्षापासून साहित्य संमेलनासाठी राज्य सरकारनं दोन कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतलाय. यावर्षी तेवढी मदत दिली जाईल असं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. दिल्लीतल्या मराठी शाळा सुदृढ करण्यासाठी महाराष्ट्र सरकार विशेष प्रयत्न करेल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात आंतरराष्ट्रीय घडामोडींवरली. अमेरिकेमध्ये लास वेगास इथं टेस्ला कंपनीच्या कारमध्ये झालेल्या स्फोटाच्या तपासातनं एक नवीन माहिती समोर आली आहे. स्फोट घडवून आणण्यासाठी हल्लेखोरानं चक्क चॅट जीपीटी सह जनरेटिव्ह ए आय या तंत्रज्ञानाचा वापर केला होता. या तंत्रज्ञानाच्या मदतीनं हल्लेखोरानं हल्ल्याचं नियोजन सुद्धा केल्याचं समोर आलेलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे हल्लेखोर हा अमेरिकी सैन्य दलातील सैनिक होता. त्याच्या मोबाईलच्या तपासणीमधनं हल्ल्याबाबत त्यानं केलेल्या नियोजनाची माहिती मिळालेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात भारतीय रेल्वेनं केलेल्या ऐतिहासिक कामगिरीची. जम्मू काश्मीरमधल्या कटरा ते बनिहाल या लोहमार्गावरल्या एकशे ऐंशी अंशांचं वळण असलेल्या आणि भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या मार्गावर रेल्वेची यशस्वी उच्च वेग चाचणी पार पडलीय. काश्मीरला देशात उर्वरित भागाशी रेल्वे मार्गानं जोडण्यात येणार आहे. त्यासाठी रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं उधमपूर बारामुल्ला रेल्वे लिंक हा अत्यंत महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. ही चाचणी यशस्वी ठरल्यामुळे रेल्वेच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला जाईल असं मत रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातनं. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा पाकिस्तानच्या एका चुकीमुळे दुबईत हलवण्यात येऊ शकते. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेला आता अवघे चौवेचाळीस दिवस शिल्लक आहेत. यंदा पाकिस्तानकडे या सामन्याचं यजमानपद आहे, पण हायब्रिड मॉडेलनुसार हे सामने होणार आहेत. यामध्ये भारतीय संघाचे सामने हे दुबईत खेळवले जाणार आहेत, तर उर्वरित दहा सामने पाकिस्तानमध्येच होणार आहेत. पण आता पाकिस्तानमधल्या सामन्यांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण पाकिस्तानात ज्या कराचीच्या नॅशनल स्टेडियम, लाहोरच्या गद्दाफी स्टेडियम आणि रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमवर सामने खेळवले जाणार आहेत, त्या स्टेडियम्सची सध्या परिस्थिती पाहता तिथं सामने होतील की नाही ही शंका आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी या स्टेडियमच्या नूतनीकरणाचं काम पी सी बीनं हाती घेतलं होतं, परंतु अजूनही तिथं काम सुरूच असल्याचं दिसतंय. बारा फेब्रुवारीपर्यंत पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला या स्टेडियमचा ताबा I C C कडे सोपवायचा आहे, परंतु त्यांचा कामाचा वेग पाहता ते शक्य दिसत नाहीये. मागच्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यामध्ये या स्टेडियमचं काम हाती घेतलं होतं, जे एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. आता वंदे भारत ही आधुनिक भारतीय रेल्वे चित्रपटांमधनं दिसणार आहे. भारतीय रेल्वेच्या आधुनिकतेचं प्रतीक असलेली वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. मुंबई अहमदाबाद दरम्यान धावणाऱ्या ट्रेननं एका जागी थांबूनच तब्बल वीस लाख रुपयांची कमाई केली आहे. वंदे भारत ट्रेननं पहिल्यांदाच व्यावसायिक चित्रीकरणाच्या माध्यमातून कमाई केल्याची माहिती पश्चिम रेल्वेनं दिली आहे. बुधवारी मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर मुंबई अहमदाबाद वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेसचं कमर्शियल चित्रीकरण पार पडलंय. हे चित्रीकरण सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुजित सरकार यांच्याकडनं करण्यात आलंय. चित्रीकरणासाठी विशेष सेटअप सुद्धा तयार करण्यात आला होता. पश्चिम रेल्वेनं वंदे भारत ट्रेनच्या चित्रीकरणातनं तब्बल वीस लाख रुपयांची कमाई केली. हा अनुभव रेल्वेसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. वंदे भारत सारख्या गाड्यांचा असा वापर भविष्यात वाढू शकतो. चित्रपट निर्माते वंदे भारत सारख्या प्रगत गाड्यांचा चित्रपटासाठी वापर करण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे ही गाडी केवळ प्रवासापुरती मर्यादित न राहता मनोरंजन क्षेत्रातही नवी ओळख निर्माण करत असल्याचं पश्चिम रेल्वेनं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.